गुंजन, ए गुंजन, ऐकतेस का? इकडे ये.
हा हा, आले आले, बोला.
मग कसं वाटत आहे आता नवीन परिवार, नवीन घर? हा.
खूप छान वाटत आहे.
लग्नात मजा आली की नाही?
हो ना, खूप मजा आली.
आणि वरात कशी होती?
भारी, खूपच भारी होती.
हां, हिला कशी मजा नाही वाटणार? सगळा पैसा तर आम्ही लावला ना. कशी उड्या मारू लागली टुन टुन.
काय काय म्हणला?
<coughs> काही नाही, काही नाही. आणि आमच्या घरातला टॉमी कसा वाटला?
तो कुत्रा?
कुत्रा नको म्हणू ते, मग घरचा सदस्य आहे. बरं आता ऐक, आता जरा लग्नाच्या DVD मधून बाहेर ये. ते किचन बघ किती घाण झालंय. हा, साफ कर त्याला, नाहीतर त्याच्या वासाने ना आपण गुदमरून मरायचो. किड्यांच्या प्रजाती तिथे फुटबॉल आणि क्रिकेट खेळायला लागल्यात. त्यांचं जरा स्टेडियम खाली कर ग.
म्हणजे?
अगं म्हणजे किचनची साफसफाई कर बाई.
हा, करते करते, हा कर.
आणि हा, त्याआधी मला गरमागरम चाय घेऊन ये.
लगेच आणते. आहो, हे घे चहा.
गरम आहे की?
हा.
हा, हाय हाय. अरे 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 अरे, नुसती फिकी चहा. कुठे आहे साखर? साखर कुठे आहे?
टाकली होती.
तुझ्या बापाला पण लग्नामध्ये दोन गोड आयटम कर म्हणलो तुम्ही. बेस्ट्या चकल्या आणि गुलाबजामुन. चकल्या तर केलेच नाही, गुलाबजामुन केले, त्यातही साखर टाकली नाही. रबर खाल्यासारखं वाटलं आम्हाला. इकडं बघ, ते तुझं सासर आहे, सासर, समजलीस का? माझा आजोबा गावचा तंटा मुक्ती अध्यक्ष होता. पैशाची कमी नाही आमच्याकडं. साखरेचे पोते पोते आहेत आमच्याकडे. जाय साखर टाक, चाल. नाही घेतो साखर नाही टाकली. शुगर आहे का मला?
हे घ्या.
टाकली का साखर?
हा.
किती टाकली?
एक चमच टाकली.
आता हे काय मी बोटाने फिरू काय साखरेच्या मध्ये? हा, चमचा कुठे आहे?
थांबा, लगेच आणते.
याला प्रत्येक गोष्ट सांगावं लागतंय. लवकर आण. अरे अरे, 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 आता चहा थंड झाला. हा, जा जा, परत गरम करून ये.
हा, लगेच आणते.
लवकर आण बघ, पुरा मूड चालला चहा पिण्याचा. प्रत्येक गोष्ट सांगावं लागते बाईला या.
हे घ्या.
नुसता चहा पिऊ, नुसता चहा पिऊ. कुठे बिस्किट कुठे आहे? हा कुठे आहेत बिस्किट, कुठे आहेत त्या बिस्किट आणता, आण बिस्किट.
थांब, हा लगेच आणते. काय माणूस आहे बाई, काय पदरीत माणूस पडला बाई. तुझ्या बापानं काय बघून दिलं ते उचललं. बिस्किट बिस्किट बिस्किट. हे घ्या.
अगं बाई, हे टॉम्याचे बिस्किट आहेत, माणसाचे बिस्किट आहेत. कुत्रे आणि नवऱ्यामध्ये तुला फरक समजायला की नाही तुला? हा जाय.
हा आण लगेच. काय ग बाई, तुमच्या इथं कुत्र्याचे आणि माणसाचे बिस्किट बी वेगळे असतात. हे घे. हे घ्या.
अरे अरे अरे, काय दगडबाई भेटली. तुमचं फक्त नावच डोके आहे, ते काय फक्त डोकं काय ते शोला ठेवलं तिथं, त्याचा काय वापर करायचा की नाही? हा
आता काय झालं?
अरे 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 अरे, तुझ्या मायबापाने तुला काही शिकवलं नाही ग. असं आणतात बिस्किट, असं आणतात. तर घेऊन जाय हे चहा बिगा असं ट्रेमध्ये घेऊन यायचं, जरा शिस्तीत घेऊन यायचं. आता तू शहरामध्ये आलीस, घेऊन जायचं. उचल उचल उचल. चहा हा ट्रेमध्ये आला पाहिजे, ट्रेमध्ये. पिंटोक.
आता तर याला दाखवतेच मी डोकं कशाला म्हणतात ते. नाही जर त्या डोक्यावर बसून मिरे वाटले ना तर नावाची गुंजनच नाही मी. आता आज काय बघायला माझ्याकडं? गपचूप चहा प्या. तुम्हीच मला म्हणले होते ना की चहा आणि बिस्किट ट्रेमध्ये टाकून आण. चहा आणि बिस्किट ट्रेमध्ये टाकून आणला मी. आता चमच्यानं प्या, तोंड लावून प्या की तुमच्या त्या टॉम्यासारखं चाटून प्या जिभीनं. झालं बघायला हेच तेच असंच कर तसंच कर, प्या ना आता.
मी असा कसा, असा कसा वेगळा. मी असा कसा, असा कसा वेगळा वेगळा.